मित्रांनो, भारत अर्थात आपला देश सिंधू नदी आणि तिच्या दोन उपनद्यांचं पाणी पाकिस्तानमध्ये जाण्यापासून रोखू शकतो का? मंगळवारी काश्मीरमध्ये पहलगाममध्ये पर्यटकावर झालेल्या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधील सिंधू नदीवरील कराराला भारताने स्थगिती दिल्यानंतर अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न येत आहे आणि या प्रश्नाचं सटीक उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सिंधू नदीचं जे खोर आहे तेथील 6 नद्यांच्या पाणी वाटपावर देखरेख करणारा हा महत्त्वाचा करार आहे, ज्याला सिंधू जल करार असं म्हणतात. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या दोन अण्वस्त्रधारी देशामध्ये आतापर्यंत दोन युद्ध झाल्यानंतर सुद्धा 1960चा हा जलसिंधू करार टिकून राहिलेला आहे. दोन देशामधील सीमापार जलव्यवस्थापनाचं हे आतापर्यंतचं एक उत्तम उदाहरण म्हणून पाहिलं जातं. सिंधू जल कराराला आता भारताने स्थगिती दिलेली आहे. पाकिस्तानवर सीमापार कट्टरवादाला पाठिंबा देण्याचा आरोप करत भारताने पाकिस्तानाविरोधात उचललेल्या जे अनेक पाऊल आहेत त्यापैकी हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पाऊल आहे. पाकिस्तानने मात्र हा आरोप स्पष्टपणे नाकारलेला आहे. त्याशिवाय पाकिस्तानने भारताला प्रत्युत्तर देण्यासाठी पावले उचललेली आहेत आणि पाकिस्तानने म्हटलेलं आहे की हे युद्ध मानलं जाईल, लक्षात ठेवा. आता मित्रांनो, सिंधू जल करारानुसार सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाण्याचं जे वाटप आहे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. कारण सिंधू नदी आणि तिच्या महत्त्वाच्या उपनद्या भारतातून पाकिस्तानमध्ये वाहतात आणि साहजिकच दोन्ही देश या नद्यांचं पाणी वापरतात. या करारानुसार सिंधू नदीच्या खोऱ्यातील जी बियास नदी आहे, रावी आहे, सतलज आहेत, या पूर्वेकडील 3 भारताला मिळालेले आहेत. लक्षात ठेवा, ज्या पूर्वेकडे वाहत जातात रावी, बियास, सतलज या भारताला मिळालेले आहेत आणि याच खोऱ्यातील सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडील 3 नद्याचं 80% पाणी हे पाकिस्तानला मिळालेलं आहे. मित्रांनो, याच्या अगोदर सुद्धा पाण्यावरून दोन्ही देशामध्ये वाद निर्माण झालेले आहेत. पाकिस्ताननं भारताच्या काही जलविद्युत प्रकल्पांना आणि जलसंधारण प्रकल्पांना आतापर्यंत आक्षेप घेतलेला आहे. भारताच्या प्रकल्पामुळे पाकिस्तानातील ज्या नद्या आहेत त्यामध्ये पाणी कमी होईल आणि त्यामुळे कराराचं उल्लंघन होईल असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. मित्रांनो, पाकिस्तानातील 80%हून जास्त शेती आणि जवळपास 1/3 जलविद्युत निर्मिती सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाण्यावर अवलंबून आहे. हवामान बदलासारख्या घटकाच्या पार्श्वभूमीवर सिंचन आणि पिण्याच्या पाण्यापासून ते जलविद्युत प्रकल्पापर्यंतच्या बदलत्या गरजांचा हवाला देत सिंधू जल कराराचा पुन्हा आढावा घेण्याचा आणि त्यामध्ये बदल करण्याचा आग्रह भारत धरत आहे.
सिंधू जल करार हा जागतिक जी बँक आहे तिच्या मध्यस्थीमधून करण्यात आला होता आणि गेल्या काही वर्षापासून पाकिस्तान आणि भारत पाणी वाटपाबाबत मात्र कायदेशीर मार्गाचा अवलंब करून संघर्ष करत आहेत. दोन्ही बाजूंनी जलसिंधू कराराला स्थगिती देण्याची ही पहिली वेळ नाही, लक्षात ठेवा. विशेष म्हणजे सिंधू नदी आणि तिच्या ज्या उपनद्या आहेत या खोऱ्याच्या वरच्या अंगाला असलेला भारत त्यातून भौगोलिक फायदा घेत आहे. आता मित्रांनो, भारत खरंच पाणी अडवू शकतो का आणि किती अडवू शकतो? कराराला स्थगिती देण्याचा नेमका अर्थ काय आहे? भारत सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाणी अडवू शकेल किंवा इतरत्र वळवू शकेल, ज्यामुळे पाकिस्तानची जी जीवनरेषा आहे त्यांच्याकडून हिसकावून घेतली जाईल, असं करण्यामध्ये भारत सक्षम आहे का? जलतज्ञांचं असं म्हणणं आहे की पूरस्थिती किंवा पाण्याची पातळी वाढलेली असताना सिंधू नदीच्या खोऱ्यातील पश्चिमेकडील नद्यांमधील अब्जावधी घनमीटर पाणी रोखून धरणं भारताला जवळपास अशक्य आहे, इम्पॉसिबल, लक्षात ठेवा. भारतात मोठ्या प्रमाणात पाणी साठवणीच्या पायाभूत सुविधा आणि इतकं प्रचंड प्रमाणात पाणी वळवण्यासाठी असणारे जे अनेक विस्तृत मोठाले कालवे असावे लागतात त्याचा पूर्णपणे अभाव आहे. नद्यांच्या संदर्भामध्ये भारतात असलेल्या पायाभूत सुविधा मुख्यतः जलविद्युत प्रकल्पांच्या स्वरूपामध्ये आहेत. अशा प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात पाणी साठ्याची आवश्यकता असते. मित्रांनो, अशा प्रकारे जलविद्युत प्रकल्प टर्बाईन फिरवण्यासाठी आणि वीज निर्मितीसाठी वाहत्या पाण्याची ताकद वापरत असतात, त्यासाठी ते मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठवत नाहीत. अपुऱ्या सुविधामुळे करारानुसार भारताला मिळणारा जो झेलम आहे, चिनाब आहे, सिंधू आहे, नदीचा जो 20% पाण्याचा वाटा देखील पूर्णपणे आतापर्यंत वापरता आलेला नाही. त्यामुळे भारत मोठी धरणं बांधू पाहत आहे. मात्र पाकिस्तान कराराच्या तरतुदींचा उल्लेख करून त्या प्रकल्पांना विरोध करत आलेला आहे. आता भारताकडून पाकिस्तानला कोणतीही माहिती किंवा कल्पना न देता आणखी पाणी अडवण्यासाठी किंवा इतरत्र वळवण्यासाठी आधीच अस्तित्वात असलेल्या धरणामध्ये बदल केला जाऊ शकतो किंवा त्यामध्ये नवीन धरणं बांधली जाऊ शकतात. परंतु कठीण भौगोलिक प्रदेश आणि भारतातच काही प्रकल्पांना होणारा विरोध यासारखे जे आव्हान आहे त्यामुळे सिंधू नदीच्या खोऱ्यात पाणी साठवण्याच्या प्रकल्पांचं किंवा धरणाचं बांधकाम पाहिजे त्या वेगाने पुढं सरकलेलं नाही. 2016मध्ये जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या कट्टरतावादी हल्ल्यानंतर भारताच्या जलसंपदा मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की सिंधू नदीच्या खोऱ्यातील अनेक धरणं आणि पाणी साठवणीच्या प्रकल्पांचा बांधकामाचा वेग ते वाढवतील.
परंतु अशा प्रकल्पांची स्थिती काय आहे तर अगदी प्रगती मर्यादित आहे. जर भारताने त्याच्या अधीन असलेल्या संभाव्य प्रकल्पाद्वारे सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाण्याचा प्रवाह नियंत्रित करण्यास सुरुवात केली तर उन्हाळ्यामध्ये पाकिस्तानला फटका बसू शकतो आणि या ऋतूमध्ये सर्वात कमी उपलब्धता पाण्याची असते. उन्हाळ्यामध्ये काय होतं हे अत्यंत गंभीर आणि चिंतेचं कारण आहे. या ऋतूमध्ये खोऱ्यातील पाण्याचा प्रवाह कमी होतो. अशा वेळी पाण्याची साठवणूक अधिक महत्त्वाची ठरते, त्याचं टायमिंग अधिक महत्त्वाचं ठरतं आणि अशा वेळी कराराच्या अटीचं पालन न करणं अधिक तीव्रतेने जाणवू शकतं. सिंधू जल कराराच्या अटीनुसार भारताला पाकिस्तानला सिंधू नदीच्या खोऱ्यातील जलविज्ञानाचा किंवा पाण्याशी संबंधित डेटा द्यावा लागतो आणि ही माहिती पुराचा अंदाज वर्तवणं, सिंचन, जलविद्युत, पिण्याच्या पाण्याच्या नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. आता भारत नेमकं काय करू शकतो की जी पुराशी निगडीत जी माहिती आहे ती देणं थांबवू शकतो. जूनमध्ये सुरू होणाऱ्या आणि सप्टेंबर शेवटपर्यंत चालणाऱ्या पावसाळ्यामध्ये म्हणजे मान्सूनमध्ये या प्रदेशामध्ये प्रचंड पूर येतो, त्यामुळे मोठं नुकसान होतं. मात्र पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे की भारत आधीच अतिशय मर्यादित स्वरूपात ही माहिती देत आहे. ताजी घोषणा करण्यापूर्वी सुद्धा भारत 40% डेटा किंवा माहितीच पाकिस्तानला देत होता, म्हणजे पूर्ण माहिती देत नव्हता. आता या प्रदेशामध्ये पाण्याशी निगडीत तणाव निर्माण झाल्यानंतर प्रत्येक वेळी समोर येणारा आणखी एक मुद्दा म्हणजे सिंधू नदीच्या खोऱ्याच्या वरच्या बाजूला असणारा भारत आणि खालच्या बाजूला असणारा पाकिस्तान पाण्याचा वापर शस्त्र म्हणून करू शकतो का? या गोष्टीला अनेकदा पाणी बॉम्ब किंवा वॉटर बॉम्ब असं म्हणतात. यात नदीच्या वरच्या अंगाला असणारा देश तात्पुरत्या स्वरूपामध्ये पाणी अडवून धरू शकतो आणि कोणतीही पूर्वसूचना न देता पाणी सोडू शकतो. अशा वेळी खालच्या प्रदेशामध्ये प्रचंड पूर येऊन मोठं नुकसान होऊ शकतं. परंतु भारत असं करू शकतो का? असं केल्यास भारताच्या स्वतःच्याच प्रदेशाला पुराचा धोका निर्माण होईल, कारण भारतातील धरणं पाकिस्तानच्या सीमेपासून खूप दूर आतल्या बाजूस आहेत. अर्थात आता भारत पाकिस्तानला कोणतीही पूर्वसूचना न देता त्याच्या धरणामधील गाळ नदीत सोडू शकतो, ज्यामुळे पाकिस्तानच्या खालच्या भागात नुकसान होण्याची शक्यता आहे. सिंधू नदीसारख्या हिमालयातील नद्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ असतो. हा गाळ धरणं आणि बंधाऱ्यामध्ये लगेचच साठतो आणि हा गाळ अचानक नदीत सोडल्यावर नदीच्या खालच्या भागात मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आणि या मुद्द्याचं एक मोठं आणि व्यापक सुद्धा चित्र आहे, ते म्हणजे ब्रह्मपुत्रा ही भारतातील महत्त्वाची आणि विशाल नदी आहे. ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्याचा जर विचार केला तर भारत या नदीच्या खोऱ्याच्या खालच्या भागामध्ये आहे आणि चीन वरच्या भागामध्ये आहे. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम तिबेटमध्ये होतो, त्याचबरोबर सिंधू नदीचा उगम देखील तिबेटमध्ये होतो.
2016मध्ये काश्मीरमध्ये हल्ला झाल्यानंतर भारताने त्यामागे पाकिस्तान असल्याचा आरोप केला होता. त्याचबरोबर भारताने रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असा इशारा दिला होता. त्यानंतर चीनने यारलुंग सांगपो या नदीच्या एका उपनदीचं पाणी रोखलं होतं. यारलुंग सांगपो नदी ईशान्य भारतात आल्यानंतर तिथंच नाव ब्रह्मपुत्र नदी असं होतं. चीन हा पाकिस्तानचा मित्र देश आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याबद्दल चीनने सांगितलं होतं की भारत चीन सीमेजवळ ते बांधत असलेल्या जलविद्युत प्रकल्पासाठी नदीचं पाणी रोखणं आवश्यक असल्यामुळे त्यांनी तसं केलं होतं. मात्र नदीचं पाणी रोखण्याची वेळ ही चीननं पाकिस्तानला मदत करण्यासाठी केलेली हालचाल म्हणून पाहिली गेली होती. आणि तिबेटमध्ये चीनने असंख्य जलविद्युत प्रकल्प ऑलरेडी बांधलेले आहेत. त्यानंतर आता चीनने यारलुंग सांगपो म्हणजेच ब्रह्मपुत्र नदीच्या खालच्या भागात धरण बांधण्यास मंजूर दिलेली आहे आणि हे जगातील सगळ्यात मोठं धरण असणार आहे. चीनचा असा दावा आहे की या धरणाचा ब्रह्मपुत्र नदी आणि आसपासच्या पर्यावरणावर कमीत कमी परिणाम होणार आहे. मात्र भारताला भीती आहे की या धरणाच्या माध्यमातून चीन ब्रह्मपुत्रेच्या प्रवाहावर लक्षणीय नियंत्रण मिळवू शकेल. आणि एकंदर अशी ही क्लिष्ट परिस्थिती आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.